नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू येथे वीज कोसळून दोन बैलांचा मृत्यू. गत काही वर्षापासून नापीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेल्या अवस्थेत असताना आजही शेतकऱ्यांवर आपत्तीची टांगती तलवार आहे. सातत्याने दुष्काळात शेतकरी होरपळलेल्या अवस्थेत असताना बोरगाव मंजू शेत शिवारातील एका शेतकऱ्याने शेतात झाडाखाली एक बैलजोडी बांधून ठेवली होती. दरम्यान बुधवारी रात्री विजेच्या कडकडाटसह पावसाने हजेरी लावली. याच दरम्यान झाडाखाली बांधलेल्या बैलजोडीवर वीज कोसळली. दोन बैलांचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. बोरगाव मंजू शेतशिवारात शेतकरी अभिमन्यू बारसकर यांच्या मालकीचे दोन बैल एका झाडाखाली बांधले होते. दरम्यान बुधवारी रात्री दोन बैलांच्या अंगावर वीज कोसळली. यातच दोन्ही बैलांचा मृत्यू झाला. दरम्यान सदर बाब बुधवारी सकाळी उघडकीस आली. यात सदर शेतकऱ्याचे 1 ते 1.25 लाख रुपये किमतीची बैलजोडी या नैसर्गिक आपत्तीत सापडली. दरम्यान ऐन पेरणीच्या वेळेस सदर शेतकऱ्याचा बैलांचा मृत्यू झाला. त्यामुळे आता पुढे काय होणार या विवंचनेत असलेल्या शेतकऱ्याला शासनाने आर्थिक मदत करावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. प्रतिनिधी संतोष गवई, युग बदल न्यूज मराठी, अकोला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.